चाळीसगावकरांच्या आरोग्याला संजीवनी, लवकरच उपजिल्हा रुग्णालय तालुकावासियांच्या सेवेत. चाळीसगावात उपजिल्हा रुग्णालयाची मागणी करीत असताना ती तालुकावासियांना स्वप्नवत वाटत होती. मात्र आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी ते सत्यात उतरवले आहे. आमदार चव्हाण यांच्या माध्यमातून तालुक्यातील गोरगरिबांना लवकरच आता आरोग्याचा बूस्टर मिळणार आहे. उपजिल्हा रुग्णालयाच्या मुख्य इमारतीच्या बांधकामासाठी तब्बल एकोणतीस कोटी अडुसष्ट लक्षांची प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. एकोणचाळीस खाटांवरून शंभर खाटांचे उपजिल्हा रुग्णालय मंजूर करून घेणे हे राज्यातून दुर्मिळ प्रकार आहे. इच्छाशक्तीच्या जोरावर आमदार मंगेश चव्हाण यांनी अशक्य हे शक्य करून दाखविले आहे. मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या बाजूच्या प्रशस्त आरक्षित जागेत लवकरच हे रुग्णालय उभारण्यात येणार आहे. एखाद्या गंभीर आजारांच्या निदानासाठी जळगाव, नाशिक, धुळे, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी न जाता एकाच छताखाली निदान होणार आहे. याबाबत आमदार मंगेशदादा चव्हाण यांचे चाळीसगाव तालुक्यातून आभार व्यक्त होत आहे.